राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण येथील किल्ला राजकोट इथे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला याचा निषेध करण्यासाठी आज राष्ट्रवादीचे आम्ही सर्व कार्यकर्ते इथे मूकनिदर्शन करत आहोत. ही घटना अत्यंत संतापजनक आणि मनाला वेदना देणारी ही घटना घडलेली आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेमध्ये एक संतापाची लाट ह्या घटनेमुळे आहे. माजी राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्याकडे गृह खातं आहे, या दोन्ही नेत्यांना विनंती आहे की या दुर्घटनेसाठी जबाबदार असलेला मग तो शिल्पकार असेल, कन्सल्टंट असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, सरकारी PWDचे अधिकारी असतील, या सगळ्यांवर कठोर शासन हे राज्याने केलं पाहिजे आणि लवकरात लवकर तिथे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुन्हा एकदा पुतळा तिथे उभा राहील हे काम महायुतीने लवकरात लवकर केलं पाहिजे. कारण ह्या घडलेल्या घटनेमुळे प्रचंड असा संताप हा महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये आहे.
सर, एकीकडे यामध्ये
अजित पवारांनी देखील या घटनेची जाहीर माफी जी आहे ती मागितलेली आहे.
कालच राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी तमाम महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेची घडलेल्या प्रकाराबद्दल जाहीर माफी देखील मागितलेली आहे. आणि आज आम्ही जरी सत्तेमध्ये असलो तरी झालेल्या घटनेचा निषेध आम्ही मूकनिदर्शनं करून आज राष्ट्रवादीचे ठाण्यातील आम्ही सर्व कार्यकर्ते करत आहोत.
सर, राऊतांचं म्हणणं आहे की माफीनं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अजितदादांनी. सरकार भ्रष्टाचारी आहे, अनेक त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाले. हॅलिपॅड असेल, 3 हॅलिपॅड मोदी येण्याच्या अगोदर त्या ठिकाणी लावण्यात आले, मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे.
आता माननीय संजय राऊत साहेबांचा भोंगा सकाळी 10 वाजता नेहमीच चालतो. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अनेक भ्रष्टाचाराचे विषय झाले, याची वाच्यता जर त्यांनी केली तर ते अधिक चांगलं राहील. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा हा विषय हा राजकारणाचा असू शकत नाही, हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा, महाराष्ट्राच्या असलेल्या गौरवाचा हा विषय आहे. आणि त्यामुळे राष्ट्रवादीची भूमिका जरी आम्ही सत्तेत असलो तरी आज आम्ही या झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत आहोत.
नक्कीच भ्रष्टाचार झाला उघडीस का आणत नाहीये, त्यामुळे कुठे सरकार दबाव आणते की काय, नौदलांच्या वरती शेकत आहे आता.
आम्ही राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्याकडे गृह खातं आहे, या दोन्ही नेत्यांना आम्ही विनंती करत आहोत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते की त्वरित जो कोण शिल्पकार होता, जो कोण कन्सल्टंट होता, जो कोण तिथला ठेकेदार होता, जो कोण सरकारी अधिकारी ज्या कामाचं देखभाल करत होता, या सगळ्यांवर कठोर कारवाई शासनाने केली पाहिजे. आणि ती केवळ शब्दातनं नाही तर ती आता कृतीतनं महाराष्ट्राच्या 13 करोड जनतेला या दोन्ही नेत्यांनी दाखवावी.
राजकोट किल्ल्यावरती काल राणेंचे कार्यकर्ते असतील किंवा राणे स्वतः आणि ठाकरे गटांमध्ये मोठा राडा जो आहे तो पाहायला मिळतो. या संपूर्ण प्रकरणाकडे आपली भूमिका काय, कसं बघता?
पोलिसांची पण हुज्जतबाजी केलेली आहे, तर राणे म्हणतात की मी मारून टाकेल असं देखील इशारा.
नाही, माझं राष्ट्रवादीची आमची स्पष्ट भूमिका आहे की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय हा राजकारणाचा विषय असू शकत नाही, हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि गौरवाचा विषय आहे.
पोलिसांना धमकवण्याचं काम करतात.
त्यामुळे माझी महायुतीतल्या देखील तमाम वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे, मी खरं तर खूप लहान आहे, पण आपण वक्तव्य करताना महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींची, महाराष्ट्रातल्या जनतेचे कुठेतरी भावना दुखावतील असं कुठलंही वक्तव्य महायुतीच्या ज्येष्ठ नेत्यांनी करू नये. कालचा जो प्रकार घडला हा दुर्दैवी आहे. आपण सर्वजण महाराष्ट्रातली शिवप्रेमी जनता, महाराष्ट्रातली जनता ही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं आराध्य दैवत मानतो, त्यामुळे त्याच्यावर राजकारण न करणं हेच जास्त संयुक्तिक राहील.
जोडे मारो आंदोलन हे 1 सप्टेंबरपासून सुरू करणार आहे. काल उद्धव ठाकरे असेल, शरद पवार असेल, नाना पटोले यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आव्हान दिलेलं आहे.
नाही, ज्यांना प्रत्येक विषयावर राजकारण करायचं आहे त्यांनी जरूर राजकारण करावं, पण महाराष्ट्रातली जनता ह्या विषयावर राजकारण केल्याचं जनतेला आवडणार नाही. जनतेची हीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि पुन्हा एकदा भव्य असा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे उभारला गेला पाहिजे, हीच इच्छा महाराष्ट्रातील जनतेची आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्त्याची.
काल महाविकास आघाडीकडून इकडनं राज्याभिषेक करण्यात आला. कुठंतरी सत्तेमध्ये असू देखील तुम्ही आंदोलन करतायत, निषेध करताय, कुठं उशीर केला की गेला का?
अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी सत्तेमध्ये असला तर एखादी सरकारची भूमिका योग्य नसेल तर त्याच्यावर स्पष्ट भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब घेतात. काल स्वतःहून त्यांनी महाराष्ट्रातील तमाम 13 कोटी जनतेची माफी मागितली जाहीर.
तर येणाऱ्या काळात बदलापूर प्रकरण असेल, आता हा महाराजांचा कुठला येणाऱ्या विधानसभेला हे मुद्दे मोठे गाजतील.
हे मुद्दे अत्यंत संवेदनशील आहेत. बदलापूर इथे जी दुर्दैवी घटना, ज्या लहान बालिकांबरोबर शाळेमध्ये जे दुष्कृत्य झालं हे तर घृणास्पद आहेच, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई चालू आहे. SIT देखील महायुतीच्या सरकारने बसवलेली आहे आणि मालवण इथे किल्ले राजकोट इथे जो प्रकार घडला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत, या दोन्ही गोष्टींकडे महायुतीचं सरकार अत्यंत संवेदनशीलपणे बघत आहे, त्याच्यावर कारवाई देखील करत आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे की कारवाई ही शब्दरूपी नसून आता कृतीरूपी दिसावी, हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे.
शेवटचा प्रश्न, प्रत्यक्षरित्या तुम्ही देखील त्या ठिकाणी जाणार का? अजितदादा जातील का? पूर्ण टीम त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित हजेरी लावणार का?
नाही नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे घटना घडल्यापासून सातत्याने त्याबाबतची माहिती घेत आहेत, पण तिथे प्रत्यक्ष जाऊन राजकारण करण्यापेक्षा कृतीच्या माध्यमातून काम करणं हे माननीय अजितदादा पवार साहेब पसंत करतात. आणि म्हणून काल कुठलाही संकोच न बाळगता तमाम महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेची त्यांनी काल जाहीर माफी मागितली.